चौदाशे कोटी रुपयांचा घोटाळा, पी एन बी आणि देशातील इतर बँकांना दिला चकवा आणि दोन हजार अठरा पासून फरार. ही आहे पासष्ट वर्षीय भगोड्या हिरा व्यापारी मेहुल चौकसीच्या गुन्ह्याची एक छोटीशी यादी. मी हिला छोटीशी यादी म्हणते कारण मेहुल चौकसीवर याशिवाय अनेक गुन्हे दाखल आहेत. मात्र आता हाच भगोडा व्यापारी बेल्जियममध्ये अटकेत आहे. भारतीय एजन्सी सी बी आय आणि ई डी यांच्या विनंतीवरून ही ॲक्शन घेण्यात आली आहे. सध्या त्याला बेल्जियममधील डिटेन्शन सेंटरमध्ये ठेवण्यात आले आहे. यासोबतच भारताने त्याच्या प्रत्यार्पणाची मागणीही केली आहे. सर्व काही सुरळीत राहिल्यास लवकरच हा भगोडा व्यापारी भारतात असणार आहे. पण प्रश्न असा आहे की मेहुल चौकसी अचानक अटकेत कसा आला? तर त्यामागेही एक मोठी कथा आहे. पडद्यामागील ती गोष्ट ज्यामध्ये पंतप्रधान मोदींपासून ते सी बी आय आणि ई डी पर्यंत सगळेच गुंतले होते. काय आहे ती कथा आणि मेहुल चौकसी नंतर आता कुणाची पाळी आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दिशा हटवार आणि तुम्ही पाहतात NavaRashtra. मेहुल चौकसीचं बेल्जियममधून आता बोरं बिस्तर गुंडाळलं गेले आहे. त्याला लवकरच भारतात आणलं जाऊ शकतं. त्यासाठी भारतीय एजन्सींनी हालचाली सुरू केल्या आहेत. त्याची अटकेत घेतलं जाणं हा यामध्ये मोठा टप्पा आहे. बेल्जियममध्ये मेहुल चौकसीची अटक अचानक झालेली नाही आणि यामागे ती वेळापासूनच नियोजन सुरू होतं. जेव्हा कळालं की तो बेल्जियममध्ये लपून बसला आहे. मार्च महिन्याच्या अखेरीची गोष्ट आहे. अचानक एक दिवस बातमी आली की मेहुल चौकसी बेल्जियममध्ये पोहोचला आहे. त्याने बनावट कागदपत्र आधारे एफ रेसिडेन्सी कार्ड मिळवलं होतं. तो अँटवर्प शहरात आपली पत्नी प्रीती चौकसीसोबत राहत होता. प्रीती चौकसी बेल्जियमची नागरिक आहे. यानंतर मेहुलला अडवण्यासाठी दोन टोकावरून हालचाल सुरू झाली. एकीकडे सी बी आय आणि ईडीने बेल्जियम सरकारशी संपर्क साधला, तर दुसरीकडे पंतप्रधान मोदींनी स्वतः बेल्जियममध्ये फोन फिरवला. होय, मेहुल चौकशीबाबत माहिती समोर येताच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि बेल्जियमचे राजा फिलिप यांच्यात संवाद झाला. औपचारिकदृष्ट्या द्विपक्षीय संबंध, व्यापार, गुंतवणूक वाढवणं या मुद्द्यावर चर्चा झाली. मात्र सूत्रांचं म्हणणं आहे की या संवादात मेहुल चौकशीचाही मुद्दा उपस्थित करण्यात आला होता आणि तिथेच या अटकेची कहाणी लिहिली गेली. गीतांजली जेम्सचा मालक असलेल्या मेहुल चौकसीने आपल्या पुतण्या नीरव मोदीसोबत मिळून पंजाब नॅशनल बँकेत मोठा घोटाळा केला आहे. हे भारतातील सर्वात मोठ्या बँकिंग घोटाळ्यापैकी एक मानलं जातं. नीरव मोदी हा देखील हिरे व्यापारी असून देश सोडून फरार झाला आहे. दोघांनी मिळून तेरा हजार पाचशे अठ्ठावन्न कोटी रुपयांचा घोटाळा केला. दोन हजार अकरा पासून चालू असलेला हा प्रकार दोन हजार अठरा मध्ये उघडकीस आला.
या घोटाळ्याचा खुलासा होण्यापूर्वीच मेहुल चोकसी दोन हजार सतरामध्ये भारतातून फरार झाला आणि दोन हजार अठरामध्ये अँटिगा आणि बार्बुडा देशाची नागरिकता घेतली. सीबीआय आणि ईडीने मेहुल आणि नीरव मोदीवर मनी लॉन्ड्रिंग आणि फसवणुकीचे गुन्हे दाखल केले होते. बँकेला झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून मेहुल चौकसीची कोटींपेक्षा जास्त संपत्ती जप्त करण्यात आली आहे. तरीही मेहुल भारतात आणण्यात यश आलं तरी अजूनही सरकारसमोर इतर अनेक भगोड्यांना परत आणण्याचं मोठं आव्हान आहे. यामध्ये प्रमुख नाव आहे नीरव मोदीचं, ज्याच्यावर पी एन बी कडून दोन अब्ज डॉलर्सचा कर्ज घेऊन फसवणूक केल्याचा आरोप आहे. तो सध्या लंडनमध्ये पोलिसांच्या ताब्यात आहे. भारत सरकार दोन हजार अठरा पासूनच त्याच्या प्रत्यार्पणाचा प्रयत्न करत आहे. विजय माल्या, किंगफिशर एअरलाइन्सचा माजी मालक, जो मार्च दोन हजार सोळा पासून लंडनमध्ये आश्रय घेत आहे. नऊ हजार कोटींचं कर्ज घेऊन फरार झालेला माल्या याला भारतात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. दोन हजार बावीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने त्याला चार महिन्यांची शिक्षा सुनावली होती, ज्यामुळे भारताची बाजू मजबूत झाली आहे. ललित मोदी, माजी I P L commissioner, दोन हजार दहा पासून लंडनमध्ये राहतोय. त्याच्यावर दोन हजार नऊ मध्ये I P L सीझनमधील आर्थिक गैरव्यवहाराचा आरोप आहे. त्याच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस जारी आहे, तरीही त्याला भारतात आणणं अजूनही कठीण आहे. याशिवाय अनेक असे गुन्हेगार आहेत जे देश सोडून परदेशात ऐशो आरामाचं जीवन जगत आहे. त्यांना परत आणण्यासाठी भारत सरकार शर्थीचे प्रयत्न करत आहे. तर या संपूर्ण प्रकरणाबाबत तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा NavaRashtra.